नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी कर्मचारी सेविकांविषयी एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता प्राथमिक शाळांमधील पहिलीला शिकवणाऱ्या शिक्षकांचे प्रशिक्षण होणार आहे. तर सेविकांना देखील कार्यशाळाच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार चिमुकल्यांना अध्यापन कसे करायचे, मुलांमध्ये शाळेची गोडी कशी वाढेल या दृष्टीने प्रशिक्षण दिले जाणार आहे. याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की अंगणवाडी वर्कर्स न्यूज, शासनाचा हा मोठा निर्णय, अंगणवाडी सेविकांवर आता शिक्षकांची जबाबदारी. प्राथमिक शाळांमधील पहिलीला शिकवणाऱ्या शिक्षकांचे प्रशिक्षण होणार आहे. तर अंगणवाडी सेविकांना देखील कार्यशाळेच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार चिमुकल्यांना अध्यापन कसे करायचे, मुलांमध्ये शाळेची गोडी कशी वाढेल या दृष्टीने प्रशिक्षण दिले जाणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी राज्याचा शालेय शिक्षण विभाग दोन हजार पंचवीस सव्वीसपासून करणार आहे. तर अंगणवाडी व इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम नवीन असणार आहे. त्यासाठी प्राथमिक शाळांमधील पहिलीला शिकवणाऱ्या शिक्षकांचे प्रशिक्षण होणार आहे. तर अंगणवाडी सेविकांना देखील कार्यशाळांच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार चिमुकल्यांना अध्यापन कसे करायचे, मुलांमध्ये शाळेची गोडी कशी वाढेल या दृष्टीने प्रशिक्षण दिले जाणार आहे. तसेच राज्यात एकात्मिक बालविकासाच्या पाचशे त्रेपन्न प प्रकल्पांतर्गत एक लाख दहा हजार पाचशे छप्पन अंगणवाड्या आहेत. त्याअंतर्गत सव्वा लाखापर्यंत सेविका कार्यरत आहेत. त्यापैकी इयत्ता बारावी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांना पहिल्या टप्प्यात प्रशिक्षण दिले जात आहे. बारावी उत्तीर्ण सेविकांना सहा महिन्यांचे दर दहावी उत्तीर्ण सेविकांना एक वर्षाचे बालशिक्षण प्रशिक्षण दिले जाणार आहे. दरम्यान आता नवीन धोरणानुसार अंगणवाड्यामधील चिमुकल्यांच्या शिक्षणात पालकांनाही सहभागी करून घेतले जाणार आहे. तसेच अंगणवाडीत दाखल तीन वर्षाच्या विद्यार्थ्याचा सहा वर्षापर्यंत भावनिक, सामाजिक, बौद्धिक विकास होईल असे खेळ व कलांना प्राधान्य देण्यात आलेले आहे. तीन ते सहा वर्षापर्यंत अंगणवाडीमधील विद्यार्थी अक्षर, आकार, अंक, ओळख, शब्दांचे उच्चार, मुळाक्षरे शिकतील त्या या दृष्टीने सेविका अध्यापन करतील. मनोरंजनातून शिक्षण यावर अधिक भर राहणार असून चिमुकल्यांमध्ये शाळेबद्दलची ही गोडी निर्माण व्हावी आणि ती कायम टिकावी यालाही प्राधान्य आहे. त्या दृष्टीने अंगणवाडी सेविकांना आता कार्यशाळांमधून प्रशिक्षण दिले जाणार आहे. नव्या शैक्षणिक धोरणात सेविकांची भूमिका शिक्षिका म्हणूनच राहणार आहे. त्यामुळे जिल्हा परिषदांच्या शाळांची संख्या वाढण्यास मदत होईल असा त्यामागील हेतू आहे. तसेच चिमुकल्यांना अध्यापन कसे करायचे, तर अंगणवाड्यामध्ये दहावी आणि बारावी उत्तीर्ण सेविका आहेत, त्या सर्वांना एकाच पातळीवर आणून अंगणवाड्यांमधील छोट्या व मोठ्या गटाला अध्ययन अध्यापन कसे करायचे याचे प्रशिक्षण घ्यावे लागणार आहे. त्यासाठी बारावी उत्तीर्ण सेविकांना नवीन धोरणातील बदलाचा सहा महिने ऑनलाईन अभ्यास करावा लागणार आहे. दहावी उत्तीर्ण सेविकांना त्यासाठी एक वर्षाचा कालावधी देण्यात आलेला आहे. तो अभ्यास कसा करायचा, त्यात चिमुकल्यांना अध्यापन करण्यासंदर्भातील कोणते घटक आहेत यावर डाएटकडून कार्यशाळा घेतल्या जाणार आहेत. त्या अभ्यासावर सर्व सेविकांना बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करावा लागणार आहे. तसेच नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत अंगणवाडीमधील छोटा व मोठ्या गटांचा स्वतंत्र अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. तो चिमुकल्यांना शिकवायचा कसा यावर अंगणवाडी सेविकांना आता बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे. त्या संदर्भात डाएटकडून आठ कार्यशाळा घेतल्या जाणार असून आतापर्यंत दोन कार्यशाळा झालेल्या आहेत. तर मित्रांनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांविषयी एक मोठी बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली, ज्यामध्ये शासनाचा हा मोठा निर्णय यावरती झालेला आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांविषयी एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.